नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील काळम्मावाडी वसाहतीमधील जलकुंभावर शोले स्टाईलने आंदोलन करून निषेध. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महावितरण वीज वितरण कंपनी उपविभागीय कार्यालय हुपरी यांनी वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुलीचं काम चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून बेकायदेशीर बिले ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली केली आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. थकीत बिलांच्या वसुलीबाबत आपल्या कार्यालयाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीने ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची रक्कम वजा करण्यात येत आहे. सरळ सरळ ग्राहकाच्या सुरक्षा ठेवीवर आपल्या कार्यालयाकडून दरोडा घालण्याचे काम चालू आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकाची रक्कम आहे. ग्राहकाच्या पूर्वपरवानगीशिवाय आपण त्या रकमेला हात लावू शकत नाही. असे असताना मनमानी पद्धतीने बिलाची वसुली सुरू केली आहे. अशा वसुलीबाबत महाराष्ट्र शासनाचा कोणताही आदेश नसताना आपल्याच कंपनीच्या अधिकारात बेकायदेशीर सर्क्युलर काढून ग्राहकाच्या सुरक्षा ठेवीमधून बेकायदेशीर बिलाची वसुली चालू केली जात आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. याच्या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीने आज हुपरी येथील काळम्मावाडी वसाहतीमधील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी या आंदोलनास समिती उपशहर प्रमुख सुहास माने, सूर्यकांत रावण, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, संतोष परीट, रतन एकांडे, दगडू महाजन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.